नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही आता समोर सोनहिरा केसरीची फायनल बघताय. मित्रांनो, काटाकीर लढत झाली, एक नंबर मैदान झालं. शेवटपर्यंत फायनलमध्ये कोणच सांगू शकत नव्हतं की बाजी कोण मारेल, कारण मित्रांनो सुरुवातीला घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या हे नंदी पुढे होते, परंतु मागून सरपंच, पिस्टन, बकासूर, फाजीलराव आणि titwi आणि सुंदर या नंदीने सुद्धा जबरदस्त स्पीड लावला आणि शेवटी निकाल रेषेवरती फाईट झाली, ती म्हणजे titwi सुंदर विरुद्ध पिस्टन आणि सरपंच. पण फायनलचा एक नंबरची मानकरी जी जोडी ठरली ती म्हणजे titwi आणि सुंदर. जबरदस्त जोडी पळाली. फायनलमध्ये असलेल्या सगळ्याच गाड्या टॉप पळाल्या, परंतु आपण या मैदानाचे जे पहिले 4 क्रमांक आले ते बघूया. चतुर्थ क्रमांक आला तो घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या. ही जोडी सध्या महाराष्ट्रात खूप चर्चेमध्ये आहे, जबरदस्त पळते आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. तर या जोडीचा चौथा क्रमांक आला, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. sonhira kesari मैदानात 3 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी फाजीलराव आणि सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी बकासूरबद्दल काय बोलणार, तो रोज पळतोय, रोज फायनलच्या गुलालामध्ये राहतोय. फक्त बिनजोडला त्याच्या 2 हार झाल्या, परंतु त्याने तिथून कमबॅक दाखवला आहे. आणि फाजीलरावसुद्धा आजारात होता, त्याने सुद्धा जबरदस्त कमबॅक दाखवला आहे. या दोघांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच sonhira kesari मैदानात 2 नंबरची मानकरी ठरलेली गाडी pistan2211 आणि सरपंच दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. दोन्ही नंदी जबरदस्त पळाले आणि 2 नंबर आणि 1 नंबरमध्ये काटाकीर लढत बघायला भेटली. त्याच्यामुळे आज बैलगाडी प्रेमींचा दिवससुद्धा खूप चांगला गेला, कारण काटाकीर अशा लढती बघायला भेटल्या. त्यामुळे सरपंच आणि पिस्टन यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो, sonhira kesari final 1 नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरून पळालेली पैलवान निखिल पाटील चिंचपाडा यांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्यासोबत होता तो म्हणजे पियुष आयुष पाटील आणि पृथ्वीराज इंबले यांचा titwi. दोन्ही नवीन चेहरे उजेडास आले. आणि मित्रांनो, आज हे नंदी गटाला, सेमीला आणि फायनलला जबरदस्त पळाले आपल्या मालकांसाठी सुद्धा. आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये आता हे 2 नवीन चेहरे उजेडास आले, त्याच्यामुळे या दोन्ही नंदींचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचं मैदान मित्रांनो खूप पारदर्शक आणि चांगलं पार पडलं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.